पराभूत होऊनही आम्ही जिंकलो आहोत कारण आमचे नरेंद्र मोदी पंतप्रधान झाले आहेत. नवनीत राणा. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा शपथविधी होता. मी भाजपची कार्यकर्ती आहे, त्यामुळे दिल्लीत जाण्यात काही गैर नाही. यापूर्वीही पाच वर्ष दिल्लीत होते. पराभूत होऊनही आम्ही जिंकलो आहोत कारण आमचे मोदी पी एम झाले आहेत. मी माझ्या क्षेत्रासाठी ज्या पद्धतीनं काम केलं त्यानंतर मला कळलं की नाही, यंदा जनतेनं मला का थांबवलं. राज्यात काम करायचे की कुठे हे ठरवलं नाही. एस सी एस टीचे आरक्षण काढून दुसऱ्या समाजाला आरक्षण दिले जाणार असेल तर मी एस सी एस टी समाजासोबत उभी राहीन, असं वक्तव्य माजी खासदार नवनीत राणा यांनी केलेलं आहे. तसेच काही लोक मैदान जिंकण्यासाठी येतात तर काही लोक दुसऱ्यांना पराभूत करण्यासाठी येतात, असे बच्चू कडूंबद्दल त्यांनी वक्तव्य केलेलं आहे. आमच्या नेत्यांना माहीत आहे की काय घडलं, आम्ही कार्यकर्त्यांना त्यांना सांगण्याची गरज नाही. मोदी एकटे लढले, त्यांना पराभूत करण्यासाठी अनेक लोक झुंड बनवून त्यांना रोखत होते. एस सी एस टी समाजातील लोकांना खोट्या स्वरूपात संविधान बदललं जाईल असे प्रचार केले. लवकरच एस सी एस टी यांना या खोट्या प्रचाराची जाणीव होईल. तसेच संजय राऊत हे उद्धव ठाकरे यांचा पोपट बोलत होते की आम्ही शपथ घेऊ आणि मोदींना निमंत्रित करू, पण सर्वांनी पहिले मोदींनी शपथ घेतली आहे, शेर आखिर शेरही होत आहे, असंही नवनीत राणा यांनी यावेळी व्यक्त केलं आहे.
दिल्ली दिल्ली आपलं सगळ्यांना माहीत आहे की प्राईम मिनिस्टरचींची स्वेरिंग होती, सगळे मंत्रिमंडळचा शपथविधी झाला आहे, तर त्याकरिता आपण गेलो होतो आणि बा भारतीय जनता पार्टीची कार्यकर्ता म्हणून मी आहे, तर त्याकरिता गेली होती.
कशा पद्धतीने पुढील वाटचाल असणार आहे? तुम्हाला हायकमांड म्हणजे दिल्लीवरून बोलावणंही आलं होतं अशी माहिती आमच्याकडे मिळते आहे. काय चर्चा झाली? अमित शहाजीशी भेट झाली का काय?
मला असं मी तुम्हाला एवढंच सांगू शकते की दिल्लीमध्ये मी गेल्या पाच वर्ष ज्या पद्धतीने काम केलं आहे, मला वाटतं की दिल्लीमध्ये जाणं हा काही नवल नाही आहे आणि दिल्ली आताही नाही नंतरही सुद्धा आम्ही जात जाणार येणार राहणारच आमचं. पण आमच्यासाठी महत्त्वाचं आहे की हारूनही आम्ही जिंकलो आहे की आमच्या देशाच्या प्रधानमंत्रींनी शपथ घेतली आहे. मी आम्ही मी जरी हारली पण आम्ही आणि आमची भावना तिथे जेव्हा मोदीजी शपथ घेत होते ते आम्ही जिंकलोच आहे.
अ, तुम्हाला आता राज्यात काम करायला आवडेल की अ, दिल्लीतच अ, राज्यसभेत वगैरे जायची इच्छा असेल?
<laughs> हे पहा, मी ज्या पद्धतीने माझ्या क्षेत्रासाठी काम केलं, दोन हजार एकोणीसमध्ये माझे लोकांनी मला ॲज ए निर्दलीय इंडिपेंडंट पार्लमेंटला रिप्रेझेंट करण्यासाठी पाठवलं. मला अजून कळलं नाही आहे की माझी जनताने मला का थांबवलं इथे आणि कुठे काम करणं आवडन हे तर नंतरच आपण, पण little bend is never end हे गोष्टी तर आपण सगळ्यांना चांगल्या पद्धतीने माहीत आहे.
ते एंड नाही आहे.
पण तुम्हाला जनतेने थांबवलं की कार्यकर्त्यांनी थांबवलं की तुम्हाला महायुतीच्या नेत्यांनी थांबवलं? म्हणजे नेमकं थांबवलं तुम्ही?
मी आपल्याला एवढंच सांगू शकते की मी दोन हजार एकोणीसपासनं ते आतापर्यंत खूप इमानदारीने ज्या पद्धतीने एक कार्यकर्ता म्हणून मी काम करायला पाहिजे होतं ते मी माझ्या क्षेत्रामध्ये खूप इमानदारीने काम केलं आणि खूप लढलो. छत्रपती शिवाजी महाराजांचं वाक्य असते, लढणारा व्यक्ती मागे फिरून कधी पाहत नाही, तो पुढे जात असतात.
देखील अजितदादा जे आहे ते समर्थन करतात. तुम्ही कसं?
मी आपल्याला एवढंच सांगू शकते, मी आता पद एक पक्षाची भारतीय जनता पार्टीची कार्यकर्ता आहे आणि आमचे नेते, पण मी एवढंच सांगू शकते की एस सी एस टीचं आरक्षण कापून जर कोणतंही राज्य दुसरे समाजाला जर आरक्षण देत असन तर मी एस सी एस टी सोबत उभी राहीन, कारण मी स्वतः मागे मागासवर्गीय समाजाला बिलॉंग करते, तर मी त्यांचं आरक्षण कोणा तिसरे समाजाला जाऊ देणार नाही, तेवढा मी तुम्हाला सांगू शकते.
Bureau report, S B N Marathi, Nagpur.